मी विद्या आणि हे आहे पंचपक्वान्न. चला तर सुरू करूया चवीची नवी सफर. आज आपण बनवणार आहोत हाका नूडल्स. आजची रेसिपी ही नेहमीसारखीच साधी, सोपी आणि झटपट होणारी. इथे मी नूडल्स गरम पाण्यामध्ये छान उकळवून घेणार आहे. त्या पाण्यामध्ये आपण मीठ आणि तेल घालणार आहोत, जेणेकरून आपल्या नूडल्स छान मोकळ्या होतील. आता या नूडल्स आपण वाफवून घेऊया. साधारण 5 ते 7 मिनिटात आपल्या नूडल्स छान वाफवल्या जातात. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपल्या नूडल्स शिजल्या गेल्या पाहिजे. 5 ते 7 मिनिटात आपल्या नूडल्स अशा पद्धतीने शिजल्या जातात. नंतर आपण त्या एका चाळणीत काढून त्यावर थंड पाणी घालणार आहोत आणि त्याचबरोबर आपण त्यावर तेल घालणार आहोत, जेणेकरून आपल्या नूडल्स छान सुटसुटीत एक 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 नूडल्स छान मोकळी होईल. आता एका कढईमध्ये मी भरपूर सारा लसूण आणि अद्रक घातलं आहे. आता अद्रक आणि लसूण आपण छान परतवून घेऊया आणि ते परतवल्यानंतर आपण चॉप करून घेतलेल्या ज्या काही भाज्या आहे त्या सगळ्या भाज्या आपण यामध्ये घालून छान परतवून घेऊया. जसं की शिमला मिरची, कांदा, कोबी, गाजर. आणि आता या भाज्या आपण छान परतवून घेऊया. भाज्या जितक्या जास्त असतील तितकं आपलं नूडल्स थोडं हेल्दी व्हर्जन होतं, कारण मुलं नूडल्सच्या निमित्ताने भाज्या खातात. भाज्यांमध्ये फायबर खूप जास्त प्रमाणात असल्यामुळे जास्तीत जास्त फळभाज्या मुलांना द्याव्यात. आता यामध्ये मीठ घालूया आणि भाज्या आपल्याला पूर्णपणे शिजवून घ्यायच्या आहे. नंतर आपण जे उकडवून घेतलेले नूडल्स आहे ते यामध्ये घालून घेणार आहोत आणि 1 चमचा सोया सॉस आणि 1 चमचा चिली सॉस, त्याचबरोबर 1 चमचा शेजवान सॉसही आपण यात घालणार आहोत. आता आपल्या नूडल्स तयार झाले आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि एक छोटीशी कमेंट करायला बिलकुल विसरू नका. तुमची एक कमेंट मला अशाच पद्धतीने नवनवीन व्हिडिओ करण्यास प्रोत्साहन देईल. धन्यवाद.